सोनं आणि पैशासाठी पती, सासू, सासरा आणि नणंद यांनी शारीरिक मानसिक छळ केल्यानं गळफास घेऊन 21 वर्षीय नवविवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली. पूजा अशोक चव्हाण असं तिचं नाव आहे. गारगोटी शहरात घडलेल्या या घटनेची नोंद भुदरगड पोलिसात झाली आहे. दरम्यान नवविवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी पतीच्या घरातील प्रापंचिक साहित्यांची मोठी तोडफोड केली आहे. या प्रकरणी भुदरगड पोलिसांनी पती, सासू, सासरे आणि नणंद यांना अटक केली आहे.
कागल तालुक्यातील चौडाळ इथल्या नामदेव ज्ञानू पाटील यांच्या मुलीचा विवाह गारगोटी इथल्या अशोक चव्हाण याच्याबरोबर जुलै महिन्यात झाला होता. अशोकचा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आहे. विवाहानंतर एक महिना पूजाचा संसार सुरळीत चालला होता. त्यानंतर ती माहेरी आली होती. त्यावेळी ती फारशी बोलत नव्हती. मुलगी काहीतरी लपवत असल्याचं जाणवल्यानं पूजाच्या आईनं विश्वासात घेऊन विचारणा केली असता पती अशोक, सासरा शिवाजी, सासू अंजना, नणंद सोनाली यांनी मंडप डेकोरेशनच्या व्यवसायासाठी 5 लाख रुपये आणि 10 तोळे सोने माहेरकडून घेऊ नये असा तगादा लावल्याचं पूजानं सांगितलं. याच कारणावरून तिचा मानसिक आणि शारीरिक छळ होत होता. पूजाला सासरच्या मंडळींनी पुन्हा त्रास दिला आणि माहेरी निघून जाण्यास सांगितलं. त्यामुळे वैतागलेल्या पूजानं आपण जीव देणार असं फोनवरून माहेरी सांगितलं. त्यानंतर सायंकाळी 5:30च्या सुमारास पूजानं आत्महत्या केल्याचं स्पष्ट झालं. पैसे आणि सोन्यासाठी पूजाचा नवरा, सासू, सासरे आणि ननंद यांनी छळ केल्यानं त्यांच्या जाचाला कंटाळून पूजानं आत्महत्या केल्याची फिर्याद पूजाचे वडील नामदेव पाटील यांनी पोलिसात दिली आहे. दरम्यान पूजाच्या नवऱ्याला ताब्यात घ्या या मागणीसाठी पूजाच्या माहेरच्या लोकांनी मोठा गोंधळ घातला. काहींनी पूजाच्या नवऱ्याच्या घरात घुसून प्रापंचिक साहित्याची तोडफोड करत घरावर दगडफेक केली. अखेर पोलीस निरीक्षक उदय डुबल यांनी मोठा पोलीस फौजफाटा गारगोटीमध्ये मागवून घेतला. या प्रकरणी भुदरगड पोलिसात पूजाचा पती, सासू सासरा आणि ननंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करण्यात आली आहे.